उपमुख्यमंत्री अजित पवार बोलतायत, थेट जाऊया.
ही घटना घडली ही बरोबर नाही. कुणालाही कायदा हातामध्ये घेण्याचा अजिबात अधिकार नाही. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकाराचाच वापर आणि कायद्याचाच वापर प्रत्येकाने केला पाहिजे. जो कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करेल त्याला योग्य ती कारवाई झाली पाहिजे. अशा प्रकारची आमची चर्चा झाली. इतर पण काही त्यांनी गोष्टी मला बोलून दाखवल्या. मी त्यांना म्हणलं की मी त्याच्या संदर्भातले जे काही असेल ते मंगळवारपर्यंत त्याबद्दलचं निर्णय घ्यायचा आहे, कारण मुख्यमंत्री आज देखील दिल्लीतच आहेत. कदाचित ते उद्या येतील, परंतु मी उद्या पुण्याच्याच दौऱ्यावर आहे, परवा मी अहिल्यानगरच्या दौऱ्यावर आहे. मी सोमवारी गेल्यानंतर मग ह्याबद्दलच्या बाकीची चर्चा मला करायची, ती म्हणजे manikraokokate पण करायची, इतरांशी पण काहींशी करायची, ती करून त्याबद्दलचे निर्णय मी मंगळवारपर्यंत घेईन.
म्हणजे दादा, रोहित पवारांनी ट्विट केलंय की बरेच मंत्र्यांचे फोन स्विच ऑफ मध्ये काही विकेट पडणार असे बोलत
दादा, तुम्ही बैठक देखील घेणार आहात. प्रफुल्ल पटेलांचं म्हणणं आहे पक्षाची एक बैठक होईल, त्यानंतरच manikraokokate संदर्भातला निर्णय घेतला जाईल.
मी सांगितलं ना की त्या संदर्भामध्ये मी सोमवारी मुंबईला जाणार आहे.
दादा, राज्याच्या आरोग्य विभागाचा
बोलत ना.
मंगळवारी कॅबिनेट आहे. मंगळवारी दादा, मंगळवारी कॅबिनेट आहे,
थांब ना जरा, उत्तर देऊ दे ना दादा.
हो,
त्याच्या आधीच हा निर्णय होईल का, जो काही असेल पक्षाचा तुमचा?
तिथं गेल्यानंतर आम्ही ठरवू ना, ते आधी होईल का नंतर होईल, होईल तेव्हा तुला सांगेल.
फोन टॅपिंगचा एक आरोप होतोय.
रोहित पवारांनी दादा ट्विट केलंय की बरेचसे फोन बंद,
रोहित पवार आरोप करतोय की काही मंत्र्यांचे फोन टॅप होत आहेत, त्यामुळं हे मंत्री फोन
बंद
स्विच ऑफ.
बंदच करून ठेवतात आणि अशी
ठेवतात.
म्हणजे
शंका त्यांनी ट्विट केलेलं आहे, असं
आताच केलंय,
तेव्हा का मी तुम्हाला सांगू का, कुणी आरोप करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे.
थेट आरोप करतायत.
तुम्ही पण कुणी पण आता काही आरोप करू शकता. तुम्ही ते करणार नाही हे मला माहिती आहे, पण त्यातला भाग सांगितला.
धन्यवाद.
परंतु आरोप करणाऱ्यांनी काही प्रूफ दिलं पाहिजे. काय होतं, आरोप करायचे आणि प्रूफ काहीच द्यायचं नाही. काहीतरी दाखवलं पाहिजे ना की हे अशा अशा पद्धतीनं होतं, तर त्या आरोपाला मध्ये काहीतरी पाहिजे.
फक्त ट्विट केले,
दादा, रोहित दादांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर ते जास्तच आरोप करायला लागले का?
दादा दादा एक फक्त
फक्त ट्विट केले.
ते मला माहित नाही, ते तू बघायचं
सरचिटणीस पण झाले तिकडले, आज सत्कार आहे त्यांचा दादा.
दादा, आरोग्य विभागाचा एक प्रश्न आहे. 2100 कोटी रुपयाचं एक टेंडर सुमित फॅसिलिटी नावाच्या अमित सोळंकेंना देण्यात आलं होतं अँब्युलन्ससाठीचं. त्यांना काल झारखंडमधून अटक केली आहे. बीव्हीजी ग्रुपचं जे टेंडर होतं ते काढून त्यांना कुठलाही अनुभव नसताना ते 2100 कोटी रुपयांचं टेंडर देण्यात आलं. तो घोटाळा समोर आलाय. राज्यात अटक झाली झारखंडमधनं त्यांना काल.
कुठे कुठे दिलं.
ते श्रीकांत शिंदे यांच्या
अरे कुणी घेत
श्रीकांत शिंदेच्या वेळेस ते दिलं होतं.
ते जवळचे आहेत ते.
दिलं नव्हतं, उगीच काहीतरी सांगू नको.
नाही सर, त्यांना अटक केली आता
त्या
एक मिनिट, एक मिनिट.
याच्यामध्ये एसीबीने अटक केली.
एक मिनिट, त्यावेळेस ते चालू होती, प्रोसेस चालू होती, परंतु आचारसंहिता लागली, निवडणूक लागली, त्यावेळेस थांबलं.
प्रोसेस चालू होते ते, म्हणजे थांबलं सगळं.
बाबा असं काय करतो. आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेले आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे ती मॅटर कोर्टामध्ये पण गेलेली होती. कोर्टाने पण त्याच्याबद्दलचे काही त्यांचं मत आहे ते त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आता तुम्ही आत्ता वेगळी माहिती देता, उद्या शनिवार आहे, रविवार आहे, परवा, पण सोमवारी गेल्यानंतर मी त्याच्याबद्दलची माहिती घेईल. पण एक आहे, तुम्ही म्हणताय त्या व्यक्तीचं कदाचित टेंडर अजूनही तिथं आहे, पण मी क्लिअर माहिती घेतल्याशिवाय बोलणं उचित दिसणार नाही. मी माहिती घेऊन सांगेन.